मंगळवार दहा जून रोजी पुण्यात दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांचा सव्वीसवा वर्धापन दिन सोहळा पार पडला. हेच निमित्त साधत वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात sharad pawar आणि ajit pawar दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासंदर्भात काही भाष्य करतात का याकडे संपूर्ण Maharashtra चं लक्ष लागून होतं. मात्र राष्ट्रवादीची युती राहिली बाजूला आणि एका भलत्याच विषयामुळे sharad pawar गटाच्या वर्धापन दिनाचा कार्यक्रम चर्चेत आला. जयंत पाटलांनी प्रदेशाध्यक्ष पदावरून मुक्त होण्याबाबत दिलेले संकेत हे या कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण ठरलं. तर दुसरीकडे जयंत पाटलांचे भाचे आणि माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांची कार्यक्रमाला असलेली अनुपस्थितीही बरंच काही सांगून गेली. या दोन्ही घडामोडी पाहता या मामा भाच्यांमध्ये काहीतरी शिजतंय का, त्यांच्या मनात नेमकं काय चाललंय, ते काहीतरी वेगळा निर्णय घेतील का, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. या सगळ्याबद्दलच सविस्तर समजून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे संजय राठोड. मंगळवारी पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिर इथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचा वर्धापन दिन सोहळा पार पडला. यावेळी जयंत पाटलांनी अचानक आपल्या भाषणात प्रदेशाध्यक्ष पदावरून मोकळं करण्याची विनंती शरद पवारांकडे केली. मला पवार साहेबांनी बरीच संधी दिली, सात वर्षांचा कालावधी दिला, शेवटी पक्षाने नव्या चेहऱ्यांना संधी देणं आवश्यक आहे असं म्हणत त्यांनी प्रदेशाध्यक्षपदी नवीन चेहऱ्यांना संधी देऊन मला मुक्त करा अशी विनवणीच पवारांना केली. यावर तात्काळ प्रमुख सहकाऱ्यांना एकत्र घेऊन या विषयावर त्यांच्याशी आम्ही सुसंवाद साधू आणि सामूहिकपणाने या संदर्भातला निर्णय घेऊ अशी प्रतिक्रिया शरद पवारांनी दिली. खरं तर विधानसभा निवडणुकीत sharad pawar गटाच्या पराभवानंतर जयंत पाटील सक्रिय राजकारणात फारसे दिसले नाहीत. त्यामुळेच जयंत पाटील हे राजकीय अज्ञातवासात गेल्याची चर्चा होती. तर दुसरीकडे रोहित पवार आणि जयंत पाटील यांच्यातील अंतर्गत संघर्ष सर्वपरिचित असल्याने जयंत पाटील पक्षात नाराज आहेत का अशाही चर्चा सुरू होत्या. त्यानंतर आता जयंत पाटलांनी असं अचानक नवीन चेहऱ्याला संधी देण्याचं निमित्त पुढे करत पदावरून मोकळं होण्यासंदर्भात केलेलं वक्तव्य चर्चेचा विषय ठरते. याचवेळी माजी मंत्री आणि जयंत पाटलांचे भाचे प्राजक्त तनपुरे यांची अनुपस्थितीही प्रकर्षाने जाणवली. sharad pawar गटाच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात प्राजक्त तनपुरे यांनी दांडी मारली होती. मात्र त्यांच्या अनुपस्थितीचं कारण काय याबाबत अद्याप कोणतीही माहिती पुढे आली नाही. दुसरीकडे जयंत पाटलांच्या विधानानंतर sharad pawar गटात नव्या प्रदेशाध्यक्षाच्या निवडीसाठी हालचाल सुरू असल्याचीही माहिती आहे. या पदासाठी दोन नावं चर्चेत आहेत. ही दोन नावं आहेत राजेश टोपे आणि शशिकांत शिंदे यांची. मात्र या सगळ्यात रोहित पवारांचं काय असाही प्रश्न निर्माण होतोय. खरं तर sharad pawar गटात जयंत पाटील आणि रोहित पवार असे दोन गट पडले असल्याचं वारंवार जाणवलंय. लोकसभेतील विजयानंतर रोहित पवार आणि जयंत पाटलांमध्ये श्रेयवादाची लढाई रंगली, परंतु विधानसभेत पराभव झाल्यानंतर सरळ प्रदेशाध्यक्षांवर जबाबदारी ढकलण्यात आली. शिवाय मराठा समाजाव्यतिरिक्त प्रदेशाध्यक्षपदी तरुण चेहऱ्याला संधी द्या अशी मागणीही शरद पवारांकडे कार्यकर्त्यांनी केली. मात्र कार्यकर्त्यांच्या मनातील हा तरुण चेहरा कोण असावा याचा विचार केल्यास साहजिकच रोहित पवारांकडे सर्वांच्या नजरा वळल्या. त्यानंतर आता जयंत पाटलांनी प्रदेशाध्यक्ष पदावरून मुक्त होण्याचे संकेत दिल्यानंतर रोहित पवारांच्या आशा पल्लवित झाल्याच्याही चर्चा राजकीय वर्तुळात रंगल्या होत्या. मात्र आता नवीन प्रदेशाध्यक्ष पदासाठी राजेश टोपे आणि शशिकांत शिंदे यांच्या नावाची चर्चा असल्यानं रोहित पवारांच्या इच्छेवर पुन्हा एकदा पाणी फिरणार का असाही सवाल या निमित्ताने उपस्थित होतोय. वर्धापन दिनाच्या कार्यक्रमातील जयंत पाटलांचं विधान आणि त्याचवेळी प्राजक्त तनपुरेंची गूढ अनुपस्थिती हे सध्या तरी एक न उलगडणारं कोडं आहे. मात्र या मामा भाच्याच्या मनात खरंच काहीतरी वेगळं शिजतंय का, ते वेगळा मार्ग निवडतील का, असे एक ना अनेक प्रश्न सध्या पुढे आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.